काय म्हणता, आवाज कोणाचा असेल?
गणेश दादा हक्केचा.
जनस्वराज पक्षाचे उमेदवार गणेश दादा यांचा आहे.
बाबासाहेब पाटील विधानसभेमध्ये पोहोचले.
सर बाबासाहेब पाटील सर. आवाज सध्या तो सांगता येणार नाही तुम्हाला.
आवाज असेल
गणेश दादा हक्के पाटलांचा.
गणेश दादा हाके.
नमस्कार, आवाज कोणाचा या सदरामध्ये मी आज अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे आहे. किनगावचं वैशिष्ट्य असं आहे की किनगाव हे बीड आणि परभणी जिल्ह्याच्या अगदी हद्दीवर आहे आणि या परिसरामध्ये राजकीय इतिहास पाहता असा आहे की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना मानणाऱ्यांची संख्या ही अत्यंत जास्त आहे. कारण स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना हा परिसर आजही देव मानतो, दैवत मानतो आणि या ठिकाणचा मतदार हा वेगळा मानला जातो. चला या तर या परिसरातील जनतेचं काय मत आहे आणि यावर्षी चाकूर अहमदपूर विधानसभेमध्ये कोणाचा आवाज असेल, आपण सुरुवात करूया. तर काय म्हणता, आवाज कोणाचा असेल?
गणेश दादा हक्केचा.
हो, पण गणेश दादा हक्केच का?
हक्केच का? आज जनतेतला सामान्य माणूस आहे. दरवेळेस इथं आम्ही इलेक्शनला बघितलेलं आहे, अहमदपूरमध्ये दरवेळेस टर्म झाली, आमदारकी झाली, त्या पक्षातून तिकीट भेटणार गेलं की त्या पक्षात जायचं, त्या पक्षातून भेटणार गेलं त्या पक्षात जायचं, आमदार व्हायचं, काम करायचे नाहीत, काय नाही. काम कधी करायचे? जेव्हा इलेक्शन होत आहे, इलेक्शनच्या तोंडा पुढे पुढे एक दोन वर्ष काम करायचे आणि सांगायचं की आम्ही ही विकास केला, एवढा फंड दिला, तेवढा फंड दिला आणि करायचं. अहमदपूरचं खास वैशिष्ट्य आहे, दरवर्षी नवीन चेहऱ्याला आमदार बनवायचं वैशिष्ट्य आहे अहमदपूरमध्ये.
तर भैयांचं मत आहे की यावेळेस नवा चेहरा येईल असं त्यांची अपेक्षा आहे. तर आपल्याला काय वाटतं सर?
नवीन चेहरा दिलेला बरं वाटतं.
नवीन चेहरा अपेक्षित आहे.
नवीन नवीन चेहरा.
मागचे सध्याचे विद्यमान आहेत त्यांच्या कामावर समाधान आहात?
समाधान तर सगळ्याचे आहेत, पण ती दोन दोन टर्म झाले त्याचं बघितलं, आता नवीन चेहरा बघा ना, त्याचं किती दिवस बघावं.
चालतं, म्हणजे सरांचं पूर्ण मत झालेलं आहे की आता नवा चेहरा हवा आहे. तर हा या ठिकाणी चला आपण यांना हे पदाधिकारी आहेत यांना विचारूया की चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये आवाज कोणाचा आहे?
जनस्वराज पक्षाचे उमेदवार गणेश दादा यांचा आहे.
बरं, गणेश दादा हाके यांचाच आवाज का आहे आणि जनता त्यांना स्वीकारेल असं का वाटतं आपल्याला?
काय झालंय की प्रत्येक वेळेस हे पाटील झाला की ते पाटील, ते पाटील झाला की हे पाटील, म्हणून जनता आता संपूर्ण जनता ह्या दोन्ही पाटलाला कंटाळलेली आहे आणि त्याच्यामुळे आता गणेश दादाचा आवाज आहे.
माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही भाजपचे पदाधिकारी होतात, तरीही तुम्ही गणेश दादांकडे आहेत, याचं कारण काय असू शकतं?
नवीन चेहरा.
काय आहे की पाठीमागची आताच लोकसभा झाली, त्याच्यामध्ये त्यावेळेस पण महायुती होती, त्यावेळेस पण बाबासाहेब पाटील महायुतीमध्ये सामील होते. फक्त त्यांच्यामुळं त्यांनी कुठल्याही माणसाला त्यांनी कमळ चिन्ह तर दाबाच म्हणले नाहीत, फक्त ते शृंगारे समोर शृंगारे सुधाकर शृंगारे उमेदवार होते, त्यांना त्यांच्या समोर बटन दाबा म्हणले, कमळ सुद्धा म्हणले नाहीत. म्हणजे त्या कमळाची त्यांना एवढी अलर्जी होती आणि त्याच्यामुळं की त्यांनी महायुतीला कुठलाही धर्म पाळला नाही, महायुतीच्या विरोधात राहिले, त्याच्यामुळे आता जनता त्यांच्या विरोधात आहे आणि म्हणून आता हाकेदादांचा आवाज आहे फक्त.
तर यांचं मत आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अं, त्यांनी युती धर्म पाळला नाही म्हणून तुम्ही युती धर्म पाळ युती धर्म पाळणार नाही, हे अगदी बरोबर आहे. बरं, आता मागचा जो काळ कालावधी झालेला आहे, मागे जर आपण पाहिलं तर महायुती आणि महाविकास आघाडी यांनी अडीच अडीच वर्ष राज्य केलेलं आहे, तर तुम्हाला समाधानकारक पद्धत कोणाची वाटली?
नाही, कुठलीच नाही. म्हणूनच आता अजित गणेश दादांचा त्यांना सगळ्या जनतेला कौल झालेला आहे, कारण की यांनी कुठलंही काम केलेलं नाही, कुठलाही विकास केला नाही. यांनी सांगतात की तीन हजार कोटी आणले, तीन हजार कोटी आणले, फक्त आणले कागदावरून आणलेच. तिथं गावोगावात कुठल्या लाईट नाही, कुठला रस्ता नाही, कुठल्याला पाणी दिलं नाही. पाच वर्षात माझ्या देवकरा गावामध्ये स्वतः मी स्वतः एका गावचा सरपंच आहे, तिथं दीड लाख रुपये निधी दिला नाही, दीड कोटी दोन कोटी तर काहीच नाही. आणि हे सांगतायत की आम्ही तीन हजार कोटी आणले. विनायकराव पाटील असतील, बाबासाहेब पाटील असतील, दोघं बी आता एक पाटील झाला की दुसरा पाटील असल्यामुळे जनता पूर्ण कंटाळलेली आहे आणि दोघं बी यावेळेस आता जनतेने डावललेला आहे.
धन्यवाद सरपंच साहेब. तर आपण बघूया अजून.
आता सुद्धा यावेळेस सुद्धा महायुतीवाल्यांना मला एकच विनंती सांगायची आहे. याच्या अगोदर त्यांनी आता म्हणतात की धनंजय मुंडेंना सांगितलं, याच्या अगोदर त्यांच्या बॅनरवर कधी धनंजय मुंडे साहेबांचा फोटो नव्हता, आता मुंडे साहेबांचा फोटो नाही, नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो नाही. महायुती धर्म दुसऱ्यालाच कसा पाळायचा, ह्यांनी कधी पाळणार आहेत? पक्षाचे ते अध्यक्ष नड्डा साहेब त्यांचा फोटो नाही, ते म्हणतात की चुकून राहिलाय. आता जर ह्यांनी महायुतीचे उमेदवार असतील किंवा महायुतीला सोबत घेऊन करणार असतील तर त्यांनी त्या पक्षाचा मुंडे साहेबांचा, नरेंद्र मोदी साहेबांचा तुम्ही कुठल्याही बॅनरवर फोटो बघा, एकाही बॅनरवर बाबासाहेब पाटलांनी फोटो टाकलेला नाही.
अच्छा, हा तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा उपस्थित करत आहात. तर यानंतर पाहूया आपण आवाज कोणाचा आहे यावर्षी, यावेळेला चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये कोणाचा डंका वाजेल, कोणाचा आवाज वाजेल आणि कोण विधानसभेमध्ये पोहोचेल?
बाबासाहेब पाटील विधानसभेमध्ये पोहोचतील.
बाबासाहेब पाटील पोहोचतील. काय कारण असेल?
बाबासाहेब पाटलांचा एक एकंदरीत विकास जर बघितला की सर्व समाजाला घेऊन एकत्र अगदी चांगल्या प्रकारे विकास करीत आहे. त्यांची दूरदृष्टी आहे की आपल्या तालुक्याचा विकास कसा होईल आणि त्यांचा सतत ध्यास आहे की सिंचन असो की गरिबी हटाव असो की मजुराला काम लागावं आणि हे विकास करण्यासाठी एक रस्ता केल्याने विकास होत नाही, तर ज्याचा सिंचन विभाग कसा वाढेल अंतेश्वरचं पाणी असो, इकडे आणून सोडण्याची योजना आखली, ती अत्यंत इतकी महत्वाची आहे अहमदपूर तालुक्यासाठी की बाबासाहेब पाटलाचा की विजय कुणी रोखू शकत नाही.
तर सारांशमध्ये काकांचं मत असं पडतंय की यावेळेस जनता ही विकासाला कौल दिली. अं, तर आपण त्यांना विचारूया, काय म्हणतात चाकूर अहमदपूर तालुक्यामध्ये आवाज कोणाचा असेल?
सर बाबासाहेब पाटला सर.
बाबासाहेब. का कारण काय असेल?
कारण का साहेब, आतापर्यंत दहा पंधरा वर्षामध्ये आपल्या अहमदपूर तालुक्यामध्ये विकास आतापर्यंत झालाच नाही आणि साहेबांनी पाच वर्षामध्ये पूर्ण विकास करून दाखवलेला आहे.
म्हणजे तुमचं मत आता विकासाला.
विकासाला.
धन्यवाद. तुमचं काय मत असेल, काय अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये आवाज कोण- आवाज कोणाचा असेल?
आवाज सध्या तर सांगता येणार नाही तुम्हाला. आता सध्या जी परिस्थिती आहे, बिकट परिस्थिती आहे सध्या. म्हणजे कसं आहे,
म्हणजे संभ्रम संभ्रम अवस्था आहे.
संभ्रमावस्था आहे. उगा ह्याचं त्याचं नाव घेऊन जमत नाही. विकास काय नाही, विकास महाविकास म्हणायचं नावाखाली कोणतं पण हे करतात लोक. <clears throat> सध्या आता जनता जी आहे फक्त बघणार आहे की आता कोणाचं अं, म- काय म्हणतात वर्चस्व आहे, त्याच्याकडे कोण लोक राहील जास्त. आता कसं आहे, लोक लोकबंती पक्ष हे आहे ती आहे, पण लोकांची भावना जे आता जातीवाद सदा हे झालेलं आहे, पसरलेलं आहे, ही जी आता काय म्हणतात लोकांमध्ये संभ्रमण नि- निर्माण झालेलं आहे. त्यांची जी व्यवस्था आहे चलबिचल झालेली आहे की मत कुणाला द्यावं.
म्हणजे सारांशमध्ये यांचं मत असं आहे की जनता, मतदार ही सध्या संभ्रमावस्थेमध्ये आहे, जनता काहीही करू शकते असं यांचं मत आहे. तर आपण पुढे विचारूया, काय म्हणता अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये कोणाचा आवाज असेल?
गणेश दादा हाके पाटलांचा. का कारण सांगतो की आम्ही गेले बावीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता असताना ह्या मागील पाच वर्षामध्ये जे इथले कुणी प्रतिनिधी असतील त्यांनी आम्हाला एकदाही म्हणजे त्यांच्यासोबत घेऊन हे काम करायचे का ते काम करायचे का विचारलं नाही. कुठली शासकीय समिती असेल अजिबात आमच्या भाजपच्या कार्यकर्त्याला घेतलं नाही. मी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष होतो त्यावेळेस सन्मान्य विनायकराव पाटील होते, त्यांनी बी तसाच मत मतभेद केला आणि आता सुद्धा हे जे चालू रुटीनचे आमदार आहेत त्यांनी सुद्धा हेच काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आमची जी भाजपची टीम आहे ही सर्वस्व आम्ही गणेशदादा हाके सोबत आहोत.
चला, यांचं मत आहे की हे पूर्णतः गणेशदादा हाके यांच्या सोबत राहतील. तुमचं काय मत आहे, कोणाचा आवाज असेल?
गणेशदादा हाके.
काय कारण काय?
कारण सर्वसामान्यामध्ये मिळून मिसळून राहणारा नेता आहे. जर आत्ताचे आमदार बघितले, आलटून पालटून हे पाटील पाटील चालूच आहे आणि साधं काही एखाद्या काम जर घेऊन जायचं म्हणलं तर ह्यांच्या गेटपाशी एक एक दिवस दोन दोन दिवस थांबावं लागतं आणि हाकालून देतात.
हा.
पण सर्वसामान्याला काय भेटत नाहीत. आता माझे चुलते निराधार ह्याच्यासाठी एका सहीसाठी विचारण्यासाठी आमदार साहेबाकडे गेले, त्यांना घरात सुद्धा येऊ दिलं नाही यांनी. आणि हाके साहेब हे आपले कोणताही सर्वसामान्य माणूस तिथे जाऊन भेटू शकतो, आपले कामं त्यांच्यापाशी मांडू शकतो आणि कामं करून घेऊ शकतो. दोन वर्ष झालं पीक विम्याचा प्रश्न शेतकऱ्यांचा बाबासाहेबांना विधानसभेत नाही कुठंच विचारला नाही. शेवटी खंदारे साहेबांना थोडा लई पाठपुरावा केला, पण ह्यांच्यामुळे दोन वर्षाचा पीक विमा सुद्धा आला नाही. शेतकरी पूर्णपणे नाराज आहे यांच्या.
चालतंय, यांचं मत आहे की हे नवी नव्या चेहऱ्याला संधी देतील असं यांचं मत आहे. तर काय वाटतं तुम्हाला, अहमदपूर-चाकूर मतदारसंघामध्ये आवाज कोणाचा असेल, कोणाचा आवाज हा यावेळेला विधानसभेमध्ये पोहोचणार?
हाके पाटलाचा.
का हाकेदादांचाच का?
नाही नाही, इथं चर्चा चालू आहे सगळ्याची म्हणून चालू.
म्हणजे काकांचं मत आहे की जिकडे हवा असेल तिकडे काकांचं मत असेल. धन्यवाद, धन्यवाद.
नाही, पण नवीन माणूस दिला पाहिजे, असं थोडीच आहे.
पुढं काय म्हणतात?
आणि हाके साहेब आम्हाला निवडून यावं इच्छा आहे आणि मुख्यमंत्री फडणवीस हो.
धन्यवाद. चालेल, हाके दादा निवडून यावेत आणि मुख्यमंत्री फडणवीस व्हावेत अशी काकांची इच्छा आहे.
असं नाही, पण आजपर्यंत आपण सगळ्यांनाच उमेदवारी दिलेली आहे, आजपर्यंत सगळ्यांना दिलेलं आहे, पण गणेश दादांना एकदा नवीन चेहरा आपल्याला द्यायचा आहे.
थांबा थांबा थांबा, या इकडे या. पुण्यापासून बोला, त्यांना बटन बंद केलं. हा, तर तुम्हाला काय वाटतं?
नवीन चेहरा आपण दिला पाहिजे. गणेश दादांना आपलं शंभर टक्के मत देणं देणं योग्य आहे.
चालतंय,
नवीन चेहरा आपल्याला दाखवायचा आहे आपल्याला
भैयाचं मत आहे की यावेळेस नव्या चेहऱ्याला संधी हवी आहे.
संधी आहे.